विठ्ठल
विठ्ठल.
टाळी वारी वारी भजन भजन मायबा टाळी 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 टाळी. बोला पुंडलिक वरदा पंढरीनाथ भगवान उमापती महादेव प्रभु रामचंद्र भगवान हनुमान महाराज की गौतम महाराज की महाराज माऊली ज्ञानेश्वर श्री जग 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 आदिशक्ती बाई संत शिरोमणी सावता महाराज श्री गुरु मोठे बाबा श्री गुरु गुरुनाथ बाबा छत्रपती शिवाजी महाराज माता गो माता सनातन धर्म हिंदू धर्म बोलो रे बाबा. तुझी संगती झाली आमची चिंते नाही देखील भोग सुखाचे घरी ताकाचे सरवर येथे नवनीताचे पुर नाही देखील भोग सुखाचे सोहळे. तुका म्हणे आता तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता नाही देखील भोग सुखाचे सोहळे. पंढरीच्या देवराया पंढरी.
जयांचे केले स्मरण होय सकळ करण तेची वंदो चरण चरण गुरूंचे ते नमस्कारुण्याता. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मस्तक हे पाय मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या वचन ऐका कमलापती माझी रंगाची विनंती कर जोड जोडो कथे काढी आपण असावे जवळी. सर्व मंगल्य मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुकाराम तुकाराम नाम घेता कापियम धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने नमः. प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास जन्म जन्म दीजिए मुझे श्री वृंदावन निवास. सेवे लागी सेवक सेवे लागी सेवक तुमच्या लागलो चरणा, तुमच्या लागलो.
तुझे संगती तुझे संगती झाली आमुची चिंती, नाही ते मिळे भोग सुखाचे सोहळे. प्राप्त स्थळी प्राप्त वेळेला भगवान पंढरीनाथ उमापती महादेव प्रभू रामचंद्र हनुमंतराय ज्ञानोबाराय तुकोबाराय आदिशक्ती मुक्ताबाई शांती ब्रह्म एकनाथ महाराज संत शिरोमणी सावतोबा प्राप्त स्मरणीय गुरुनाम गुरु माऊली गौतमजी गिरी बाबा शिवछत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रताप यांच्या चरणविंदी सेवा समर्पित करण्यासाठी आज काला निरूपणासाठी निवडलेला अभंग म्हणून दाखवलेला अभंग, घेतलेला अभंग, गायलेला अभंग, योगाना योग्य लाडके भक्त असणारे देहू निवासी श्रीमंत ज्ञानवंत कृपावंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग. भगवान परमात्मा गोकुळात आल्यानंतर त्या सवंगड्या संगीत राहताना ज्या खोड्या केल्या आणि त्या खोड्याचं समाधान गोपाळांनी केलं, म्हणजे संगतीचं वर्णन गोपाळांनी केलं, तेच तुकोबाराय या अभंगातून व्यक्त करतात. विठ्ठल. अभंग चार चरणाचा आहे, श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, संगतीचं वर्णन करणार आहे. अभंगाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणं ते असं, आपण सर्वजण आपल्या या पवित्र पावन श्रीक्षेत्र ज्ञानक्षेत्र धर्मक्षेत्र साधू संतांच्या पदस्पर्शानं पुनीत आणि पावन झालेली आपली धर्मक्षेत्र नगरी नव नव आई पांढरा मातेच्या तीरावर वसलेली आपली पवित्र क्षेत्र वार आणि या वार नगरामध्ये गौतमगिरी बाबांच्या या धर्मपटांगणामध्ये काय कारणास्तव एकत्रित जमला हा जवळजवळ सर्वांना ज्ञात आहे. महिला मंडळ जरा पुढं सरका बरं. तिकडे भगवंताच्या असीमाच्या कृपेनं साधू संतांच्याही कृपा आशीर्वादानं गौतमगिरी बाबा यांच्याही कृपा आशीर्वादानं परमपूजनीय गुरुमाऊली कृष्णाजी माऊली जायखेडेकर यांच्याही कृपा आशीर्वादानं साधू संतांच्याही कृपा आशीर्वादानं श्रीराम उपासक बिकन महाराज यांच्या प्रेरणेनं हा संपन्न होत असणारा गौतमगिरी बाबा समाधी सोहळा म्हणजे धर्मनाथ बीज उत्सव निमित्तानं प्रतिवर्षी प्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदानं मोठ्या उत्साहानं यावर्षी धर्मनाथ बीज म्हणजे धर्मनाथ बीज निमित्तानं अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह नवनाथ ग्रंथ पारायण कथा आणि या कथेचा या सोहळ्याचा यंदाचं दहावं वर्ष आणि या दहाव्या वर्षी मच पामराकडे कालानुरूपणाचं पुष्प आलं ते माझं परमभाग्य समजतो. आजची ही नाथ सेवा, ही कीर्तन सेवा, गौतमगिरी बाबांची सेवा. ए पोराव रथावर नका बसू रे.
सुबनमाई सुरजन माळी यांच्या स्मरणार्थ आजची ही नाथ सेवा आहे. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. या ठिकाणी उपस्थित मृदुंग सम्राट मृदुंगमणी आमचे निंबा महाराज मालपूरकर असतील, गायन सम्राट संदीप महाराज असतील, गायन सम्राट कल्पेशजी महाराज असतील, गायन सम्राट आमचे काकाश्री भोजराज महाराज चिमठावडकर असतील, त्याच प्रकारे टाळवादक ललित महाराज सारंगखेडेकर असतील, दिलीप महाराज रामपूर राहुरीकर जाकीवाले, सहाय्यक शिवराणा मंडप डेकोरेशन वार, जय गौतमगिरी बाबा मंडप डेकोरेशन वार, न्यू गणेश मंडळ डेकोरेशन, अनमोल सहकार्य गुरुदत्त भजनी मंडळ, विठ्ठल भजनी मंडळ, विश्वकर्मा भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, स्वामी समर्थ परिवार, वारकरी सेवा मंडळ धुळे, परिसरातील सर्व भावी भक्त मंडळी, आपले बालाजी पंचायत ग्राम जोशीवार, तसेच विनेकरी संतोष महाराज वाडी भोकरकर, समस्त भावी भक्त मंडळी विठ्ठल यांच्या मुखगत वाणीतून आपण नवनाथ कथा श्रवण केले. असे आदरणीय श्रद्धेय नाथ भक्त हरिजी गिरी महाराज पायी दत्त परिक्रमा वारी वासी विंचूरकर हे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. माझा आवाज तुम्हापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय. आमचे गुरुमाऊली साऊंड सिस्टीम वाले दादा, एकदा यांच्यासाठी जोरानं टाळ्या होऊ द्या. मी नेहमी म्हणत असतो, हम रहे ना रहे हमारी याद तो आती रहेगी, हम रहे ना रहे हमारी याद तो आती रहेगी, क्या पता हम चले जाएंगे लेकिन हमारी आवाज तो गूंजती रहेगी. म्हणजे आपण राहिलो नाही राहिलो, मी राहिलो नाही राहिलो, पण युट्यूबच्या माध्यमातून, ज्यांच्या माध्यमातून हे कीर्तन शूट होतंय, दोघं दादांसाठी जोरानं टाळ्या होऊ द्या. आपले आदरणीय, मला नाव सांग बरं, संदीप विजू ठाकरे आणि बंटी पाटील, एकदा यांच्यासाठी जोरानं टाळ्या होऊ द्या. कीर्तन ऐकायला मिळत नाही, पण पिढ्यानपिढ्या ऐकायला लागावं म्हणून तुमचा अट्टहास आहे. भगवान परमात्मा गौतमगिरी बाबा उदंड आयुष्य देवो आणि तुमची उन्नती हो. विठ्ठल विठ्ठल. संतांचा सोहळा आहे मायबाप हो गौतमगिरी बाबांचा. मग संतांचा सोहळा का करावा? आपण बर्थडे करतो, वाढदिवस का करतो? त्या दिवशी जन्माला आलेले आहेत म्हणून बर्थडे आहे बाबाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. वाढदिवस साजरा करतो की नाही? तुम्ही असं हसतात बी नाही, रडतात बी नाही.
वाढदिवस साजरा का करतो? त्या दिवशी आपण या जगात आलेलो आहे म्हणून वाढदिवस साजरा करतो. ऐका, मग संतांचा सोहळा म्हणजे धर्मनाथ बीज साजरी का करावी, त्याचं कारण ऐका. संत हे पवित्र आहेत. ऐका माय बापू, संत हे पवित्र आहेत आणि पवित्र जवळ जर पवित्र गेले तर पवित्र होतो. नाहीच कळलं का? सज्जन माणसाबरोबर फिरले तर सज्जनाची वृत्ती होते आणि वाईट माणसाबरोबर फिरले तर वाईट माणसाची वृत्ती होते. संतांचा सोहळा का करावा? कारण की संत, तुम्ही म्हणणार महाराज असं कसं बोलले, देवापेक्षा पवित्र आहे. तुम्ही म्हणणार असं कसं, देव पवित्र आहे पण देवापेक्षा पवित्र आहे. तुम्ही कुठेही जा, पंढरपुराला गेलेत ना तुम्ही, मग पंढरपुराच्या मंदिरात भगवान परमात्म्याचं दर्शनाच्या अगोदर कोणाचं दर्शन घ्यावं लागतं तुम्हाला? एकच उत्तर सांगा, जो कुदी कादी बारी मागूत जासू त्याला समजावून. कोणाचं? संत नामदेवांचं, आणखी पुंडलिकांचं, आणखी तुम्ही असा मंदिर मध्ये लगेच नदी म्हणा का जायच्या, नदी मग मंदिर माया पुंडलिकरायांचं, नामदेवरायांचं आणि पवित्र व्हायचं असेल तर चोखोबरायांचं. पण मंदिरात शिरल्यानंतर कान्होपात्राचं दर्शन होतं. म्हणजे देवाच्या अगोदर कोणाचं दर्शन होतं तुम्हाला? संतांचं. तुम्ही भाग्यवान लोक आहात मायबाप हो, तुम्ही संत गौतमगिरी बाबांचा धर्मनाथ बीज उत्सव साजरा करताय, तुम्ही पवित्र झाले. एवढं पवित्र हो. रामायणाचा उल्लेख सांगतो मी, रामायण कथाही करतो तुम्हाला, रामायणाचा उल्लेख सांगतो. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र मायबाप हो वनवासात होते आणि चंपा सरोवराच्या ठिकाणी आले, त्यावेळेस काही ऋषी मंडळी त्या ठिकाणी होते. ऋषी मंडळीने सांगितलं, देवा खायला भरपूर आहेत पण या जलाचं पाणी अशुद्ध आहे, प्यायला चालत नाही. तुम्ही एक काम करा, तुमचा पवित्र पाय, तुमचे पवित्र चरण या सरोवरामध्ये टाका, कारण की तुमच्या पायाचा स्पर्श झाला की हे सरोवरातलं पाणी पवित्र होईल. कारण की काही गोष्टी अशा असतात महाराज, काही पाणी असं असतं बर का, पवित्र असतं पण शुद्ध नसतं. काही ठिकाणी शुद्ध असतं पण पवित्र नसतं, आणि काही पवित्रही असतं शुद्धही असतं पाणी. काय बोललो? काही पाणी असं असतं पवित्र असतं पण शुद्ध नसतं. चंद्रभागेचं पाणी, तुम्ही आंघोळीला गेलेत ना, तिथं आलोसिंग होतंय, चंद्रभागेचं पाणी पिऊ नका असे आलोसिंग होते ना, आजारी पडा. ऐका, चंद्रभागेचं पाणी पवित्र आहे पण प्यायला अशुद्ध आहे. दुसरी गोष्ट आहे काय, काही पाणी शुद्ध असतं पण पवित्र नसतं. प्रवासात जात असताना तुम्ही बाटली घेता ना, बाटली माहित नाही घेता ना, ते पाणी शुद्ध आहे पण पवित्र आहे का? पण गंगेचं पाणी पवित्रही आहे आणि शुद्ध आहे, म्हणून एवढा प्रयागराज सोडा.
कळलं तुम्हाला? तसं प्रभूंना सांगितलं की तुमचं पवित्र पाय चरण या सरोवरामध्ये टाका, जेणेकरून हे पवित्र जल होईल, आम्हाला प्यायला मिळेल. ऐका प्रभूंचं वाक्य ऐका माय बापू. म्हणले ऐका, तुम्हाला हे पाणी पवित्र करायचंय ना? म्हणले हो. मग या डोंगरावरच्या पलीकडे एक झोपडी आहे. ते म्हणले हो बरोबर आहे. त्या झोपडीमध्ये एक भक्त आहे. म्हणले हो देवा. त्या भक्ताचं नाव काय? म्हणले शबरी. शबरी संत आहेत. ऐका, म्हणजे त्या शबरी जवळ जा, इथलं थोडं पाणी घ्या, त्या शबरीच्या झोपडीत जा आणि शबरीचे पाय या पाण्यामध्ये टाका आणि ते पाणी या पवित्र जलामध्ये टाका, हे पवित्र आणि शुद्ध होईल. दृष्टांत समाप्त झाला. सिद्धांताकडे लक्ष द्या. स्वतः देव होते, पण देवानं कोणाला सांगितलं? शबरी मातेचे पाय. तसं मायबाप हो, हा नरदेह पवित्र आहे, तुमचं गाव पवित्र आहे बर का, पांजरा माता पवित्र आहे, पण तुम्हाला पवित्र आणि शुद्ध करण्याचं काम फक्त गौतमगिरी बाबा संत करतात, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून तर हा सोहळा आहे मायबाप. तर काय गरज आहे का कार्यकर्ता मंडळींना? प्रत्येकाच्या मागं काम लागलेलं आहे. पण जशी दीपावली आल्यानंतर आपल्याला आनंद होतो, तसं मायबाप हो गौतमगिरी बाबा भक्त परिवारांना आनंद होतो की आमचा बाबांचा सोहळा येतोय. महिन्या महिन्यापासून मायबाप कामाला तिळांजली देतात आणि हा सोहळा तयार करतात. गौतमगिरी बाबा त्यांच्यावर कृपा करेल. पण ज्यांना पवित्रही माहित नाही आणि जे शुद्धही नाही ते नाव ठेवाशिवाय राहत. गणियस रे, त्या काय फुकट करतास का? ई द्या मग समजी तुले. एक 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 रुपयाचा हिसाब, एक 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 रुपयाचा हिसाब व्यवस्थित आहे आणि सर्व व्यवस्थित आहे. आणि गौतमगिरी बाबांची कृपा आहे आणि निष्ठावंत गौतमगिरी बाबांचे सेवक आहेत, म्हणून दहा वर्ष तुमचे पूर्ण झाले, पूर्ण झाले. म्हणून एकदा त्या कार्यकर्ता मंडळींसाठी जोराने टाळ्या वाजवा. म्हणून आज काला निरूपणासाठी निवडलेला अभंग श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा संगतीचं वर्णन करणार आहे. विठ्ठल. अगोदर अभंगाचा भावार्थ, नंतर चरित्र ते उच्चारावे केले गोकुळी. सर्वांना ज्ञात आहे भगवान परमात्मा गोकुळात आले. सर्वांना मला कथा लांबवायची नाही, कारण मी दरवर्षी काला आल्यानंतर मायबाप भगवान परमात्मा यशोदा मैयाजवळ खोड्या करू लागला. दही, दूध, तूप, लोणी हे सर्व माठ फोडू लागले. भगवान परमात्माला यशोदा मैया म्हणायची काय? खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझ्या बाबा. गेला, गेला, गेला.
यशोदामाई म्हणायची खोड्या नको करू माझ्या, पण कृष्ण माय बाप्पा ऐकायचं? लहान मुलं ऐकतं काही? जुन्या काळामध्ये पोरं खोड्या करायचे, हाताचे पोरं खोड्या करतात, फक्त रडतात. मग त्या आत्मा तुम्ही काय देत? मोबाईल. मम्मी सांगा माझ्या बंटीच्या हातात जर मोबाईल दिला ना तो मला त्रासच देत नाही. बाई तो मोबाईल देखी देखी चकान्या होई गया, तो जिलोबीकडे देखत नाही, भजीन भाव विचारायला लाग गया, एवढा मोबाईल द्यायचा का? ऐक तसं यशोदामय्या सांगायची खोड्या नको करू माझ्या बाबा, पण कृष्ण ऐकायचं नाही. म्हणून कृष्णाला सांगितलं बाहेर खेळायला जा, घरात नको राहू. तो मुलगा बाहेर आला कृष्ण. पेंद्या बबल्या श्रीदामा श्री माधव असे सवंगडी जमा झाले आणि मायबापू यांनी पार्टी स्थापन केली. कृष्णानं सुद्धा पार्टी स्थापन केली, आपण केली, यात काय नवल आहे बर का. यंकईवाडीकर यंकईवाडीहून सुद्धा आलेले, धन्यवाद. ती पार्टी होती मक्खन चोर पार्टी. कृष्णाची पार्टी कोणती? मक्खन चोर पार्टी. आपल्या पार्टीना नावे बदल कर देऊ, ओरिजिनल नावे देऊ पार्टीस ना. डांबर खाय खडी खाय पार्टी, गरीब लोकेसना घरकुल योजना खाय पार्टी. पण कृष्णानं पार्टी स्थापन केली. काय केली? सर्व गोपाळांना जवळ केलं. गोपाळांना विचारलं, म्हणजे का रे गोपाळांना, तुमच्या घरी एवढं दही दूध तूप लोणी असल्यावर सुद्धा तुम्ही असे अगरबत्ती छाप का? त्यावेळेस सर्वांनी सांगितलं, देवा आमच्या घरी भरपूर दही दूध तूप लोणी आहे, पण आम्ही गरीब आहात, म्हणून आमचे वडील बादली खंगाय खंगाय आणि पैसा संगाय, सर्व दूध डेरीवर, डेरी कताईवर. तुन माय काय आम्ही कीर्तन कार्यत का? लगेच दूध बरी सनी असत. भगवान परमात्मा म्हणताय का रे तुम्हाला दही दूध तूप लोणी खायचंय? म्हणले हो देवा. मग एक काम करा, माझ्याजवळ या. म्हणले हो देवा. आपण रात्री चोऱ्या करू. सर्व म्हणले देवा चोऱ्या करू मान्य आहे, पण तू मोठा घरचा पोरगा आहे, तुला कोणीच बोलणार नाही. आम्ही गरीबाचे पोरांचे आमच्या कमर मोडून टाकते. कारण श्रीमंतीमध्ये आणि गरीब मध्ये हा फरक आहे. श्रीमंतीचा पोरगा जर पडून पडाला गाडीवरून दारू पेलवर, लोक काय म्हणते, नाही हो ब्रेक नाही माराय ना, गाडी स्लिप होई गई, पेल असल्यावर सुद्धा. आणि गरीब न लेकरू जर पडी गे नाही पेल होई तो. श्रीमंतीमान गरीब मा एवढा फरक शे. म्हणून तुम्हा सर्वांना सांगतो, घरात कोरडी चटणी खायची, पण बाहेर असं ते काढा ना तर मनसारखं कोणीच खात नाही.
श्रीमंत राहायचं आपण. तरुणांना सुद्धा सांगतो, अरे मोबाईल नाही एक रिचार्ज कमी मारा ना, पण असा क्वालिटी बाज राहा ना की लोकेशने म्हणायला पाहिजे वाह या पोरांना जल्दी लगीन करायला पाहिजे. बरोबर आहे का? इकडे लक्ष द्या. म्हणले हो देवा चालेल, तू सांगतो तसं. म्हणले चोऱ्या करायचे काहीतरी लागेल का नाही? म्हणले हो. मग कोणी सांगितलं देवा बंदूक आणू, तलवार आणू, कुऱ्हाड आणू? कृष्ण म्हणे हे नाही आणायचं. म्हणे काय आणायचंय? चोऱ्या तर करायचे. म्हणले काठी आणा, सराटे आणा, गाळलेले मातींचे खडे आणा. पेंद्या म्हणले देवा हे का रे? म्हणले घर पाहून एकांती, आपण घरामध्ये शिरणारे आणि शिंके लाविले दूर. असं जुन्या काळामध्ये शिंक बांधले जायचे. जोपर्यंत फ्रीज नव्हतं घरामध्ये तोपर्यंत कोणताच रोग नव्हता माणसाले. काय म्हणणं तुमचं याच्यात? आता फ्रीज ही लागणं म्हणून डायबिटीज, लिव्हरला सूज, बीपी हे सर्व फ्रीजचे आहेत महाराज. तुम्ही डॉक्टरांना का विचारत नाही? जाऊ द्या, माझ्या बापाचं काही जात नाही. म्हणलं मग एक काठीचा उपयोग दणका द्यायचा, भटकन आवाज आलं तर भरलेलं समजावं, खनखन आवाज आला तर खाली समजावं. बरं बरं देवा, मग एक सराटे का? सराटे म्हणजे बोकरू. आपला पांढरा नदीवर देखील कुठेतरी अजून दोन काटा राहतात, त्याला कथा विपे का एक काटा वरतेच राहत. असा बराच बोकरूस ना भाऊ पण अजून शेत सप्ताह करा. महाराज सांगता सांगता मरी ग्यात, पण त्या पाय घालाशिवाय राहत नाही. त्या बोकरूना जिजबो मले बो सराटे का देवा? अरे मला एखादी गवडण उठेल, आपल्याला धरायला जाईन, आपण पकडलं जाऊ, गावात बदनामी होईल. म्हणे मग हे सराटे खाली टाकायचे, तिच्या पायात काटा मुळेल, आपण पडून जाऊ. वाकल्या म्हणे ओ देवा, ती जर चप्पल घाली उनी तर प्रश्नचिन्ह आहे. बरोबर आहे का नाही? आमच्या कार्यकर्ता मंडळी नाही प्रश्न अंगलावरीच नाही इथला उद्या उरेल. मग यंदा का पावत्या पाळाय ना गोवा जाणं हे नाही का तुला? चल आमना बरोबर गोवा फिराले. प्रश्न करता की नाही? भगवान म्हणले पायात चप्पल घालेल ना, मग माती कशासाठी? तिच्या मुख कमलाकडे माती फेकायची, डोळ्यात खडे जातील, डोळा चोळ्यान आपण पडून जाऊ. वाकल्या म्हणे ओ देवा, ती जर चष्मा घाली उनी तर म्हणे तू आठेच मर, येऊ नको आता. तसं आमच्या कार्यकर्ता मंडळी म्हणता की नाही, दे ना इथं द्या, पण आडा पाय घाल नका, आमना गौतमगिरी बाबा करेल. तसं भगवान परमात्माने सर्वांना जमा केले आणि निघाले माय बापू. लहान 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 मुले लहान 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 मुले निघाले निघाले चोऱ्या करायला. आता भगवान परमात्मानं हंडी तयार केली, ज्याला दही हंडी म्हणतात. ज्यावेळेस भगवान परमात्मानं बाय बाय घर पाहूनही एकांती, एकांताचं घर पाहिजे देवाले. देव कुठेही जात नाही, घराला एकांत पाहिजे. तुम्ही म्हणा असं कसं काय? हा घरमध्ये फक्त तो वासुदेव पाहिजे. आपला घरमा काय काय विचार करा तर कस काय देवी विचार आपला आपला घरमा काय काय शेत. आता सहा जण उंदीर, काम क्रोध लोभ मद मत्सर अहंकार वासना मितुपणा याच्यानं घर भरलेले देव कुठे राहील? कृष्णाच्या हातात बासरी आहे की नाही? बासरी, बापरे तुम्ही का झोपी का यावरीच नाही? बासरी आहे की नाही? ती बासरीला सहा ठिकाणी छिद्र आहेत, पण आतून पोकळ आहेत. एकदा एका साधकानं, एका भक्तानं त्या बासरीला विचारलं, हे बासरी तू किती भाग्यवान आहे, आम्ही रात्रंदिवस उपासना करतो, भक्ती करतो, तरी देव आमच्या जवळ नाही, आमच्या स्वप्नात नाही, पण तू किती भाग्यवान आहे. भाग्यवान आहे की देवाच्या हात तुला आहे, नव नव देवाचे होठ तुला स्पर्श करताय, तू किती भाग्यवान आहे, तू असं काय पुण्य केलं? त्यावेळेस त्या बासरीनं सांगितलं, ऐका समजलं तर तुम्हाला आनंद वाटेल महाराज. त्या बासरीनं सांगितलं, देवाचा स्पर्श मला होतोय, देवाचा होटाचा स्पर्श मला होतोय, मी काहीच केलं नाही, मी अगोदर माझ्या अंगातलं सर्व विकार बाहेर काढले आणि पोकळ झाली म्हणून देव मला अंगीकार करतोय. तुम्हाला जर वाटत असेल की गौतमगिरी बाबांना मला वरा वरदान द्यायला पाहिजे, गौतमगिरी बाबांना माझं कल्याण करायला पाहिजे, पहिले तुमना गरमातला या पाहुणा बाहेर काढा. कोणते? काम, क्रोध, लोभ, मद, अहंकार, मत्सर, हे सर्व मायबाप बाहेर काढा. आपल्याला क्रोध आहे, तुमले सोडा, आमना जावराय राहणार नाही. तुम्ही माणसानं काय बोलायचं? हमनाज हमनाज म्हणतात तो कीर्तनकार आपल्या चालत नाही. काय रे तू हरिपाठ म्हणीस तुला फायदा नाही, काय म्हणले तुम्ही?
आम्ही त्याच पेक्षा मोठा सप्ताह करतो. आंगे पांगे ना बोवाची सावली सुद्धा नाही, लांब ना लांब ना बोवा लैसू त्याची जिरावसू. कस काय देव जवळ करता येईल तुम्हाला? हो, इकडे लक्ष द्या. आत शिरले भगवान परमात्मा माय बाप दही हंडी फोडली, सर्वांना दिलं, सर्वांनी पोट भरून खाल्लं. आणि कृष्णाने विचारलं, का रे गोपाळांनो कसं वाटतंय? तेव्हा एकदम मस्त खायला मिळालं. हो. कशामुळे मिळालं? म्हणे अभंगाच्या प्रथम चरणात.
तुझे संग तुझे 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 तुझे.